शिवसेनेचे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या वाढदिवस मुखेड येथे मोठ्या उत्साहात साजरा. मुखेड येथील दीनानाथ संगीत विद्यालयातील मुलांना शिवसेना शाखेच्या वतीने मिठाई, शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. याप्रसंगी शिवसेना विधानसभा प्रमुख किशोरजी सोनवणे, अतुल घटे, गणेश सोनवणे, उत्तमराव घुले, जनार्दन आहेर, विजय आहेर, अर्चना शिंदे, अनिता आहेर, कविता राजगुरू आदी पदाधिकारी व मान्यवर उपस्थित होते. प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.
महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथरावजी शिंदेसाहेब यांच्या आज वाढदिवसाच्या निमित्तानं खरा आज योगायोग आहे की आज या दीनानाथ मंदिरामध्ये, या संगीत विद्यालयामध्ये जिथे मुलांना आध्यात्मिक शिक्षण दिलं जातं, अशा ठिकाणी आम्हाला या मुलांना शालेय वस्तू आणि अ, बिस्किट वाटण्याचा कार्यक्रम या ठिकाणी करता येतो आहे. हे आमचं भाग्य.